शासनाकडून बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या मोफत गृहोपयोगी वस्तूंचा सोलापुरातील एजंटांनी अक्षरशः बाजार मांडला असून इथे बांधकाम कामगारांना हजार रुपयाचं कुपन देऊन दिवसाढवळ्या मजुरांची लूटमार सुरू केली आहे.
भाजपचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील बांधकाम क्षेत्रातील कामगारांना तसंच महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदी असणाऱ्या मजुरांना शासनाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यातील कामगारांना बांधकाम साहित्य तसंच गृहोपयोगी वस्तूंचं मोफत वाटप करण्याचे आदेश आहेत. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना देखील हे साहित्य देण्यात येत आहे. याची जबाबदारी सोलापुरातील सूरज बोरामणीकर, वैभव रगबले यांच्यावर देण्यात आल्याचं कामगार संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. मात्र कामगारांना हे साहित्य वाटप करत असताना या लोकांनी शासनाचे सर्व नियम अटी बासनात गुंडाळून मनमानी पद्धतीनं साहित्याचं वाटप करून कामगार मंत्री सुरेश खाडे आणि शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. कारण कामगारांना साहित्याचं किट मोफत देण्याऐवजी एजंटांमार्फत कामगारांकडून हजार ते दीड हजार रुपये घेऊन कुपन दिलं जातं आणि त्यानंतर साहित्याचं किट दिलं जातं. त्यामुळं इथं एजंटामार्फत खाबुगिरीला ऊत आला असून गेल्या काही दिवसांपासून महिला तसंच पुरुष कामगारांची अक्षरशः लुटमार सुरू असल्याचं येथील महिला तसंच पुरुष कामगारांनी सांगितलं.
मी माझं नाव तायप्पा दगडू दांडगे, मुक्काम पोस्ट कोंढराकी, तालुका पंढरपूर इथून आलो आहे.
कशासाठी आला होता?
मी भांडी याचा संच न्यायसाठी आलो आहे.
तुम्हाला फोन
काय ते हां ते म्हणतात आज काय तुम्हाला वीस तारखेला मिळत नाहीत, नंतर या, फक्त सोळा तारीख म्हणतात. आम्हाला वीस तारखेला दिलं ते.
किती रुपये दिला भांडी किटसाठी?
आमचं गेलं की दोन अडीच हजार रुपये.
आज दोन अडीच हजार.
पहिल्यांदा दीड हजार रुपये फार्मासाठी, नंतर एक हजार कुपनसाठी.
मग किती हेलपाटे केले?
तर चौथा हेलपाट आहे.
देत नाहीत तुम्हाला?
काय हेलपाटाला परत या म्हणतात. हां,
हजार हजार रुपये कशाचे घेतले?
हजार रुपये कुपनसाठी.
कुपनला हजार रुपये.
हां,
मग आता काय म्हणतो?
आता नऊ तारीख, आता परत या म्हणतात. आता सोळा तारीख, वीस तारीख दिली तर आज म्हणते सोळा तारीख घेणार आहे, वीस तारीख नाही.
नाव बालाजी आप्पासाहेब राजमाने, राहणार चळे. मी यांच्यात कामाला आहे. काम माझं काम बुडवून आज या मालकांबरोबर मी आलो इथं. तर यांना वीस तारीख दिली, तर आज त्यांनी म्हणतात वीस तारखेचं काय मिळणार नाही, सोळा तारखेपर्यंत तुम्हाला मिळेल.
किती रुपये घेतले?
त्यांचे हजार रुपये आहे, किती हजार रुपये कुपनवाल्यांनी काय घेतले.
मी तात्याबा डोलारे बोलतो. कामगार कल्याण म मंडळामुळे मला भांडी मिळण्यासाठी मला तीन हजार रुपये मागण्यात आलेले आहेत दलाल लोकांकडून.
तरी याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. कुपन देतात, कुपन दिल्यानंतर त्यांनी दीड हजार, दोन हजार, तीन हजार मागतात, तरी लांब लांब लांबची लोक येतात, त्यांना काय मिळू शकत नाही. भांडी वगैरे काय पेट्या वगैरे असं काय दला हां तारखा बदलून टाकतात आणि जी दलाल लोक आहेत.
किट मोफत आहे, पण काय होतं कसं माहिती आहे का, कळून देण्यात ते आत लोक आत लोक आहे बाहेर ढकलले. तुम्ही अजून बी तुम्ही कॅमेरा समोर तिकडे करा, तुम्ही सगळ्यांना बाहेर जावा बाहेर जावा म्हणतात आणि तुम्ही भांडे किट वापरलं बघा, सगळे त्यांचेच लोक आहेत. ओके, आता माझी तारीख दाखवतो तुम्हाला. ओके, आता वीस तारीख, आज आज वीस तारीख आहे, आज आज नाही चार दिवसानंतर गुरुवारी आहे आम्हाला. म्हणजे आम्ही एवढं पर परगावरून येतो आम्ही, मग ह्याचं काय आहे का नाही ह्याचं सांगा बघू. हा पूर्ण सुट्टीचा आज सुट्टीचा दिवस आहे, ह्याचा दिवस आहे. कुपनला बाराशे रुपये दिले.
दरम्यान सोलापूरपासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या मुळेगाव तांडा येथील गोदामामधून बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे किट दिले जात आहेत. यामुळं संपूर्ण जिल्हाभरातून बांधकाम कामगार साहित्य घेण्यासाठी येतात. यामुळं इथं महिला तसंच पुरुष कामगारांची मोठी गर्दी तसंच लांबच लांब रांगा दिसतात. इथं लांबून आलेल्या महिलांना, कामगारांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, याशिवाय साहित्य वाटपाचं कसलंही नियोजन नाही. जो जास्त पैसे देतो त्याला सर्वात अगोदर किट मिळतं. इकडं दिवसभर उन्हातान्हात साहित्यासाठी रांगेत उभं राहूनही महिलांना साहित्य मिळत नसल्याचं येथील महिलांनी सांगितलं.
आठशे आठशे रुपये. हा,
तुम्हाला किती तारीख दिली?
वीस ती दिली ते आज या म्हणून, मग अजून आज बी मागायला लावायला ते. आता आता वीस गुरुवारी या मध्ये ते, मग काय करायचं आता?
पैसे कशाला दिला तुम्ही?
आता ते मा दी ना ती की मग शंभर हेलपाट झाले आमचं, शंभर याचं जायचं याचं जायचं नुसतंच. मग कुठवर पाट चारला येऊन येऊन बसून बसून उभा पाळी लावून गेलो आम्ही. मग करायचं काय सांगा? मग आता सगळीकडे सगळे द्याल ते म्हणून आम्ही बी देऊन बसला होती, तर देतील म्हणून आज बी मागायला लावाल ते आता.
हजार रुपये दिलं सर, हजार. हा हो, मग अजून मोफत आहे तरी बी घेतलं ना सर आमच्याकडनं. मग इथं येऊन टोकन घ्या म्हटलं तर आम्हाला काम सोडून येत नाही, होत नाही, त्याच्यामुळे आम्ही हजार रुपये देऊन टोकन घेतला.
मी हजार रुपये दिला.
पण तेवढं देऊन बी आज तारीख तर
नाक नाक सर तरी ಹೋಗ್ಯಾಕ ಬರಬೇಕು. ಪಾಳೆ ಶನಿವಾರ ಪರತ್ ಹಾಕ್ತಾರ.
आम्ही कुरुळून आलो आहे बरं का. आम्ही त्या दिवशी येऊन फॉर्म सगळं भरून फोटो वगैरे घेतले. आम्हाला वीस तारीख दिली होती. मग आम्ही तीन हजार रुपये खर्चून टमटम घेऊन आम्ही वीस तारखेला आलो आहे. तर आता यांनी म्हणते आता नाही आता आमच्या इथं.
वीस तारखे तारीख दिली ते आम्हाला. मग आता म्हणते त्याने चार दिवसांना गुरुवारी या म्हणतात त्याने. हां, आणि त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, बुधवारी आमचं टोकन वाटप असतं तेव्हा. आणि बुधवारी कसं माहिती आहे का, सरळ नंबर लावून एकदा पुढनं ते, एकदा मागणं ते, एकदा मधनं ते, सरळ आम्ही पहाटे चार वाजता आलो तेव्हा. टोकनला कुठं हजार रुपये दे, कुठं आठशे रुपये दे म्हणाल त्याने टोकनला.
पडत लावते सारखं. आता मटेरियल आहेच की, मटेरियल असून आजचं टोकन दिलंय आम्हाला वीस तारखेचं, आता नाही म्हणून सांगायला लागले.
काय तर दिलं पंधराशे गेलं.
पंधराशे दिलं.
हां,
इथं सगळा दोन नंबर चालतोय.
सगळं म्हणजे पैसे घेतात एकशे एक टक्का, एक नंबर नाही चालत इथं. असं वा दिसायला लागलं इथं, दिसतंय सध्या तर.
इथं गे इथं गेला ना पैसे.
तुम्ही पंधराशे दिला, कुपन दिले का?
हां हां, कुपन दिलं.
पंधराशे रुपये.
हां.
तुम्ही कुठून आला?
मी सोलापूर इकडचंच.
मग पैसे कशाला दिला?
ते कुपन भरण्यासाठी पाहिजे म्हणते ते.
माझं पंधराशे रुपये आणि कुपनला हजार रुपये, अडीच हजार रुपये गेले सर टोटल. हां, मोहोळपासून वीस किलोमीटरनं. आणि ह्यांचं नियोजन नाही काय, पैसे देऊन पण दोन दोन तीन तीन हेलपाट लावते ती. सगळा भ्रष्टाचार आहे ह्याच्यात, काय सुद्धा नाही ह्याच्यात. आणि गोरगरीब आम्ही रोजगार काम करून खाणारी माणसं, आमची लेकरं बाळ घरी ठेवून आम्ही निघून येतो इकडं आहो. आणि आमचं कामगार काम पण बुडतंय, काम पण काम पण बुडतंय आमचं. नवरा बायकोचं काम बुडून पण आम्हाला परत ह्याचा लाभ मिळत नाही. मोफत आहे कसं, ही सगळी सरसकटच लोक द्यायला लागली, तर ह्याचं बघून त्यानं, त्याचं बघून ह्याचं, होय मोफत आहे, रुपयात आहे म्हणते ती कुपन. आणि रुप मग रुपयावाल्याला देतच नाहीत ना, माघारी लावती दोन दोन महिने. मग असं जरी असं पैसे देऊन पण आमचा उपयोग होई नाही. न न पैसे देतात तर काय मिळणार आहे आम्हाला? नवा नाही पैसे देऊन तर मिळणारच नाही, पैसे देऊन मिळणार नाही आम्हाला.
वास्तविक पाहता शासनानं कामगारांच्या सोयीसाठी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी साहित्य वाटपाचं नियोजन करणं आवश्यक होतं. संपूर्ण जिल्ह्याच्या एकाच ठिकाणी वितरण ठेवल्यानं एजंटगिरी वाढून खाबुगिरीला ऊत आला आहे. याबाबत सहाय्यक कामगार आयुक्तांकडे अनेकांनी इथल्या मनमानी कारभाराबद्दल तक्रारी केल्या, मात्र अधिकाऱ्यांनी याची कोणतीच दखल घेतली नाही. उलट खाबुगिरीची पाठराखण केल्याचं दिसून येतं. त्यामुळं आता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनीच याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन शासनाची फसवणूक तसंच कामगारांची लूटमार करणारे संबंधित वितरक तसंच एजंट यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी कामगारांमधून होत आहे. दरम्यान बांधकाम मजुरांना सुरक्षेसाठी helmet, hand gloves, gumboot, jacket याशिवाय तीस प्रकारच्या भांड्यांचं किट आदी गृहोपयोगी वस्तूंचं किट शासनाकडून मोफत दिलं जातं. सोलापुरात मात्र कामगारांच्या साहित्याचा गोरख धंदाच मांडल्याचं दिसून येतं. इकडं सहाय्यक कामगार आयुक्तांनीही आजपर्यंत कोणतीच कारवाई केली नाही, त्यामुळं त्यांच्या कारभारावरही आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.